अनेक वर्षांची परंपरा असणाऱ्या पूर्णा येथील श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची सांगता शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर रोजी झाली. यावेळी शहरातून भव्य पालखीचं आयोजन करण्यात आलं होतं. महादेव मंदिर संस्थान येथे दरवर्षी श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, भागवत कथा ज्ञानयज्ञ आणि कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. या कार्यक्रमात महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकारांनी हजेरी लावली होती. वसु बारसेच्या दिवशी निघणाऱ्या पालखी सोहळ्याने खऱ्या अर्थाने पूर्णेकरांच्या दिवाळी सुरू होते. फुलांची आरास असलेल्या पालखी मिरवणुकीत महिला, पुरुष, आबाल वृद्धांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. शहरातील विविध भागातून मार्गस्थ झालेल्या पालखी मार्गावर महिलांनी सडा आणि रांगोळ्या काढून पालखीचं स्वागत केलं. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून पुढे जुना मोंढा मैदान येथे पालखी सोहळ्याचे भव्य अशा रिंगणामध्ये रूपांतर झाले. रिंगण सोहळ्यास नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालखी परत महादेव मंदिर संस्थानकडे मार्गस्थ झाली. पारायण सोहळ्याची सांगता हरिभक्त परायण अच्युत महाराज दस्तापूरकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने झाली. महाप्रसादाच्या पंक्ती दिवसभर सुरू होत्या. भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.